वनिता मंडळ या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्याला जेव्हा जेव्हा व्यक्त व्हावंसं वाटतं तेव्हा तेव्हा आपण कधी बोलून, कधी लिहून, कधी आपल्या हावभावावरून व्यक्त होत असतो. व्यक्त होण्यासाठी कोणतंच बंधन नसतं. मुक्त छंदाने आपण सर्वत्र विहार करत असतो. अशाच एका व्यक्तिमत्वाला आज आपण भेटणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, वनिता मंडळ या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. सांगली जिल्ह्यामध्ये दत्त देवस्थान म्हटलं की आपल्याला औदुंबर, नृसिंहवाडी ही दोन ठिकाणं नक्कीच आठवतात. त्यातून औदुंबर हे ठिकाण आपल्याला जास्त परिचयाचं. इथं साहित्य संपदासुद्धा भरपूर आहे. कवी सुधांशू हे नाव जेव्हा आपण घेतो तेव्हा औदुंबरसारखं दत्त देवस्थान आपल्याला आठवतं. घन दाटलेले ही कविता जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ज्ञानेश्वर कोळी हे अंकलखोपचं एक उत्तम असं कवी व्यक्तिमत्व. आणि याच अंकलखोपमध्ये जन्मलेल्या आणखी एक कवयित्री मैत्रिणीला आज आपण भेटणार आहे.
माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडल्याली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसंस होतं या कुणी बाबा म्हणताना, मला कसंस होतं या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, त्याचा जलम कष्टाचा पण सदा मी सुखात. त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. माझ्या अंगावरी त्यानं रग मायेचा घातलेला, झोपडीत गळताना बाप तसाच झोपल्याला. त्याच्या अनवाणी पायांना असं चटक बसताना, त्याच्या अनवाणी पायांना असं चटक बसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. सदा चालू वडा ताण नाही भूकच बिभाण, काया झिजविली परी नाही लवली ती मान. माझ्या जिंदगीचं त्यानं असं भविष्य लिवताना, माझ्या जिंदगीचं त्यानं असं भविष्य लिवताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. म्या लिवाया शिकले मग सभेत बोलले, आज फुलात चालले पण काटे का बोचले. त्याच्या कष्टाचं चीज मी असं रात्रंदिन करताना, त्याच्या कष्टाचं चीज मी असं रात्रंदिन करताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. उभा जलम घालवला अशा पेटत्या वनव्यात, पण भिजले मी कशी त्याच्या मायेच्या पावसात. दिला सबूद मी त्याला शेवटच्या वक्ताला, दिला सबूद मी त्याला शेवटच्या वक्ताला, माझं जीवन घडवीन नाव तुमचंच घेताना, माझं जीवन घडवीन नाव तुमचंच घेताना.
मैत्रिणीनो, श्रोते हो, आत्ता ही जी कविता आपण ऐकली या कवितेचं शीर्षक तर आपल्याला नक्कीच आठवलं असेल. अगदी बरोबर आहे, बाप. या शीर्षकाची ही कविता आत्ता आपण जेव्हा ऐकली तेव्हा आपल्या डोळ्यासमोर सुद्धा आपल्या बाबांचं चित्र उभं राहिलं. भले ते आपल्या जवळ असोत, आपल्यापासून काही अंतरावरती असोत किंवा खूप दूर असोत, पण बाबा हे व्यक्तिमत्व नेहमीच आपल्या हृदयाच्या जवळ असतं, अगदी आईसारखं. ही कविता लिहिणाऱ्या किंवा असं म्हणूया की ही कविता अलगदपणे उतरवणाऱ्या कवयित्रीला आज आपण भेटणार आहोत. हे नावही तुमच्या लक्षात आलं असेल. अगदी बरोबर आहे. लेखिका कवयित्री लता ऐवळे यांच्या प्रेरणा साठे यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पहिला भाग आज आपण ऐकणार आहोत. आपण आज बोलणार आहोत कवयित्री लेखिका लता ऐवळे यांच्याबरोबर. आज त्यांचा संपूर्ण या कवितेचा प्रवास, लेखनविषयक त्यांचा प्रवास आणि एकूणच त्यांची साहित्य संपदा या सगळ्यांबद्दल जाणून घेणार आहे. तेव्हा मैत्रिणीनो, श्रोते हो, लेखिका कवयित्री लता ऐवळे यांचं खूप मनापासून मी स्वागत करते.
धन्यवाद.
आता नेहमीप्रमाणेच सुरुवातीचा एक प्रश्न.
हां.
अंकलखोप म्हटलं की तसं छोटंसं गाव, तरीही निसर्गरम्य वातावरण, साहित्य संपदाही भरपूर.
हो.
तुमचं बालपण त्या ठिकाणी कसं गेलं आणि सुरुवातीचा काळ तुमच्यासाठी कसा होता?
खरं तर आजही महाराष्ट्रभर असंच सांगते की गाव कोणतं तर अंकलखोप असं सांगावं असं वाटतं आवर्जून. त्याचं कारण आज मी जी कुणी आहे, जे काही थोडंफार लिहिते त्यात अंकलखोपचा वाटा हा खूप म्हणजे खूप मोठा आहे.
बरोबर.
निसर्गसंपदा विपुल, साहित्यिक, सांस्कृतिक, सामाजिक अशी एक मोठी परंपरा असणारं असं हे अंकलखोप. दत्त देवस्थान ही जितकी महत्त्वाची ओळख आहे तितकंच सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या प्रगत, विचारांनी पुढारलेलं असं एक गाव, असा खरं तर ह्या गावाचा लौकिक. इथली साहित्यिक परंपरा ही मोठी आहे. कविवर्य सुधांशू हे नाव खूप मोठं आहे. त्याशिवाय ज्यांनी उपेक्षितांची वेदना, ज्यांनी कष्टकऱ्यांची वेदना आपल्या शब्दात मांडली ते कविवर्य ज्ञानेश्वर कोळी.
बरोबर.
त्यामुळे त्यांची कविता हे मराठी साहित्यातलं खूप महत्त्वाचं, खूप मौल्यवान असं धन आहे असं मी म्हणेन. कारण त्यांचं जगणं आणि कविता हे एकरूप होतं, त्यात भिन्नता नव्हती. ह्या अशा खूप देखण्या, टुमदार, वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ असणाऱ्या अशा गावात बालपण गेलं याचा मला नितांत अभिमान आहे आणि त्याच्याविषयी एक अकृत्रिम असा जिव्हाळा आहे. त्यामुळे जी काही जडणघडण झाली ती तिथंच झाली. एकूण अंकलखोप ह्या परिसराचे ते त्या मातीचे माझ्यावरती आणि माझ्या कवितेवरती संस्कार झाले आणि त्यामुळे कदाचित लिहावं असं वाटलं असेल. बालपण काही अंशी फार सुखात, कुठल्याही अडचणींशिवाय असं गेलं, पण त्याचा काही भाग किंवा काही थोडासा कालखंड हा फार खडतर गेला. जिथून खडतरता सुरू झाली तिथूनच कवितेची बीजं किंवा कवितेची सुरुवात झाली होती असं हे आता मला मागं वळून बघताना किंवा एक निरीक्षण करताना असं जाणवतं की ते दिवस होते आयुष्यात म्हणून कदाचित एक ओळख झाली की आपल्याला लिहायचं आहे आणि आपण लिहू शकतो, हा एक विश्वास त्या काळात आला. त्यामुळे बालपणीच्या खूप चांगल्या आठवणी आहेत, खूप चांगले शिक्षक, खूप चांगली माणसं माझ्या आयुष्यात आली आणि हा एक ठेवा होता. त्यांनी खूप चांगले संस्कार केले. मी जशी काही घडत होते त्या घडण्याला आकार देण्याचं काम अनेक लोकांनी केले, कळत नकळत. म्हणजे आज एखादं नाव घ्यावं तर इतरांवर अन्याय होईल, त्यामुळे मी फार आदरानं असं म्हणते की अखंड अंकलकोपने माझ्यावरती खूप चांगले संस्कार केले, खूप प्रेम केलं. त्या प्रेमाची किंवा त्या मायेची ऊब ही कुठंतरी त्या कवितेत पाझरत गेली आणि मग मला असं वाटायला लागलं की आपल्याला लिहायचं आहे. त्यामुळे बालपणीच्या ज्या काही आठवणी आहेत त्या शिकवणाऱ्या आहेत, घडवणाऱ्या आहेत. आई वडील दोघंही कष्ट करणारे होते. खरं तर लौकिक अर्थानं दोघंही शिकलेले नव्हते, पण माझ्या शिक्षणाविषयी त्यांना प्रचंड आस्था होती, आपुलकी होती. आणि ह्या जगात जर टिकायचं असेल तर आपण शिकलो नसलो तरी आपल्या मुलांनी किंवा आपल्या मुलीनं शिकलं पाहिजे ही गोष्ट त्यांना व्यवहार ज्ञान म्हणून कळत होती, त्याची तीव्रता त्यांना कळत होती आणि म्हणून मी शिकू शकले. माझ्या वडिलांना शिक्षणाविषयी प्रचंड प्रेम होतं. ते फार चौकस बुद्धीचे होते, स्वतः शिकलेले नसले तरी शिकलं पाहिजे या गोष्टीवर त्यांचा विश्वास होता आणि आईने त्यांना तशीच साथ दिली. त्यामुळे माझ्या शिक्षणाच्या वाटा खडतर होत्या पण मोकळ्या होत्या हे सांगताना मला फार आनंद होता.
आता शेवटचं जे तुम्ही वाक्य बोललात ते खूप महत्त्वाचं आहे मॅडम, की शिक्षणाच्या ज्या वाटा होत्या त्या जरी खडतर असल्या तरी मोकळ्या होत्या, कारण मोकळ्या वाटा असल्याशिवाय आपल्याला स्वच्छंदीपणानं शिक्षण घेता येत नाही.
खरंय.
आणि जरी आई वडील तुमचे अशिक्षित असले तरीसुद्धा तुम्हाला त्यांनी शिक्षणाचं व्यासपीठ खुलं करून दिलेलं होतं आणि तुम्हीही ते शिकत गेलात. तर तुम्ही भावंड किती मॅडम?
खरं तर मी घरी एकुलती एक, अशा अर्थानं मला भावंड <laughs> कोणीच नाही.
एकुलती एक. अच्छा. <laughs>
पण आज कवितेवर महाराष्ट्र जेव्हा प्रेम करतो तेव्हा मात्र ह्या सगळ्या बहिणी, हे सगळे भाऊ रसिकांच्या रूपात मिळाले, त्यामुळे त्या अर्थानं खूप उदंड भावंड आहेत.
बरोबर. बरोबर. अच्छा.
पण घरी माझ्या कुटुंबात मी एकुलती एक.
एकुलती एक. पण तरीही तुम्हाला खूप छान व्यासपीठ त्यांनी मिळवून दिलं आणि तुम्ही शिक्षणाचा प्रवास सुरू केलात.
खरं तर आई-वडिलांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. ते दोन गोष्टींसाठी. पहिली गोष्ट म्हणजे ते स्वतः लौकिक अर्थानं शिकले नव्हते असं मी जबाबदारीनं म्हणतेय, कारण ते शिकले नव्हते असं म्हणायचा खरं तर मला अधिकार नाही, पण शिक्षणाचं महत्त्व त्यांना कळत होतं.
हो, हो. नाही. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, त्या काळात मला शिकवणं हा म्हणजे तसा खर्चच होता.
बरोबर.
ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न स्थिर नाही, रोजगारावरती जे घर चालतं त्या घरात शिक्षणावरचा खर्च म्हणजे त्या अर्थानं वायफळ खर्च होता. पण त्यांनी तसा विचार केला नाही.
केला नाही.
आणि एक फार सुंदर आठवण आहे ती मला आता इथं तुम्हाला सांगावीशी वाटते.
जरूर जरूर सांगा.
माझा शिक्षणाचा प्रवास थोडा उलटा झालाय.
बर.
तो अशा अर्थानं माझा जेव्हा पहिलीला प्रवेश घेतला तेव्हा त्या ज्या बाई होत्या त्यांना असं वाटायचं की विद्यार्थ्यांनी शिकावं आणि त्यामुळं आई-वडिलांनी म्हणजे पालक म्हणून जे सोडायला आलेले असतात त्यांनी लवकर त्यांच्या नजरेसमोरून बाजूला व्हावं, म्हणजे मुलं अडकत नाहीत, त्यांना शिक्षणाची गोडी लागते. पण माझ्या बाबतीत असं होतं की माझे घरी प्रचंड लाड झालेले होते, एकुलते एक असल्यामुळे असेल, आणि त्यामुळं वडील जेव्हा मला शाळेतून सोडून चालले तेव्हा ते मला सहन होईना, की मला असं वाटायला की आता मला इथं बसवून जाणार ते मला भेटतील की नाही, अशी थोडी अस्वस्थ झाले.
अरे बापरे!
आणि मी इतका दंगा केला, इतका दंगा केला. मग त्या बाईंनी काय केलं, खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला, खूप रागवल्या त्या मला, पण हे सगळं माझ्यापर्यंत पोहोचत नव्हतं आणि त्यामुळे शाळा ह्या प्रकाराची मी फार धास्ती घेतली.
अच्छा.
आणि त्यामुळे मी असं ठरवलं की आता काय आपल्याला शाळेत जायचं नाही आहे.
बर.
पण वडिलांना हे कळत होतं की ही धास्ती लवकर संपली पाहिजे, ही भीती संपली पाहिजे आणि शिक्षणाच्या प्रवाहात आत्ता जर नाही आले तर मग पुढे हे सगळं अवघड होऊन बसेल. आणि म्हणून त्यांनी असं ठरवलं की आता पहिलीला नको, पण हिला पुन्हा बालवाडीला घालूयात. त्यामुळे पहिलीला मी गेले नाही आणि पुन्हा बालवाडीत आले, असं काहीसं झालं.
अच्छा. हां, हां.
पण बालवाडीच्या ज्या शिक्षिका होत्या, म्हणजे मी आवर्जून त्यांचं नाव घेणार ते असं की त्या सुनंदा सुतार, आजही आम्ही खूप चांगल्या मैत्रिणी आहोत.
बर.
म्हणजे नातं आमचं गुरु शिष्याचं असलं तरी आज आम्ही चांगल्या मैत्रिणी आहोत.
हं, हं.
आणि त्यांनी मला प्रचंड गोडी लावली, कारण त्यांना ही सगळी पार्श्वभूमी माझ्या वडिलांनी सांगितलेली होती. आणि वडिलांनी इतकंच सांगितलं होतं की तिला शिक्षणाविषयी प्रेम निर्माण झालं पाहिजे, एखादं वर्ष गेलं जाऊ दे, पुन्हा आपण तिला पुढच्या वर्षी पहिलीला घालू, पण ही जी धास्ती आहे ती संपली पाहिजे.
हं. हं, हं.
शिक्षण ही भीतीदायक गोष्ट आहे असा जो गैरसमज झालाय तो काही कारणाने झालाय, पण तो गेला पाहिजे. आणि त्यामुळे त्या बाईंचं हे श्रेय आहे की त्यांनी मला गोडी लावली, खूप लाड केले. आणि मी एकटी पहिलीतून मागे आलेली विद्यार्थिनी असल्यामुळे मी वर्गात मोठी होते.
हं, हं, हं.
ते पुन्हा फार असं विचित्र वाटायचं माझं मला, पण ह्या कशाचाही विचार न करता त्यांनी गोडी लावली शिक्षणाची. प्रचंड एक मनात माझ्या अभ्यासाविषयीचं प्रेम निर्माण झालं आणि त्यामुळे माझा शिक्षणाचा प्रवास पुन्हा बालवाडीपासून मग पहिली आणि असा सुरू राहिला. तर या सगळ्याची पायाभरणी कुठंतरी तिथं झाली. त्यामुळे बालपणाची ही एक फार सुखद आठवण आहे.
हं, हं. आता लताताई, तुम्ही सांगितलात की बालपणीची ही खूप सुंदर आठवण आहे आणि सुतार मॅडमचा तुम्ही आवर्जून उल्लेख केलात. जे तुम्ही वाक्य बोललेलात की जडणघडण जी होती शिक्षणाच्या दृष्टीने ती खूप व्यावहारिकदृष्ट्या अगदी चौकस आणि डोळसपणाने केली गेलेली होती. एवढ्याचसाठी म्हटलं कारण आत्ताची जी पिढी आहे शिक्षणाकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन बदललेला आहे. मी असं नाही म्हणणार की त्यांचा पूर्णच वेगळा दृष्टिकोन झालेला आहे, पण थोडाफार बदललेला आहे किंवा शिक्षणाची गोडी आहे म्हणून शिकणं हा भाग थोडा बाजूला पडतोय असं वाटतंय आत्ताच्या काळामध्ये.
हां हां
गरज आहे म्हणून शिकणं हा भाग सध्या पुढे येतोय आणि भविष्यामध्ये आपल्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही म्हणूनही काही वेळेला शिकलं जातंय.
हां बरोबर.
पण गोडी हा जो भाग आहे तो थोडासा बाजूला राहतोय. आणि तुम्ही सांगितलात की गोडी निर्माण झाली पाहिजे, हे एकच वाक्य तुमच्या बाबांनी त्या शिक्षिका मॅडमना सांगितलेलं होतं आणि म्हणून तुम्ही शिक्षणाच्या प्रवाहामध्ये जरी मागे गेलेला असलात तरी पुन्हा नवीन दृष्टिकोन घेऊन उभ्या राहिलात.
तर जसं तुमचं बालपण खूप सुंदर गेलं म्हणालात अंकलखोपसारख्या गावामध्ये, अतिशय सधन असं ते गाव. तर आता मला असं विचारायचं आहे मॅडम की तुम्ही एवढं साहित्य लिहिलेलं आहे, इतक्या ठिकाणी तुमचे कविता वाचनाचे कार्यक्रम झालेले आहेत, आपण लिहावं असं तुम्हाला कधी वाटलं? साधारण तुमचं वय त्यावेळेला काय होतं आणि तुम्ही कितवीमध्ये शिकत होतात?
खरं तर जेव्हा प्राथमिक शाळेत होते, त्यानंतर माध्यमिकला, म्हणजे आपण फार तर 6वी ते 8वी वगैरे असं म्हणू, ह्या काळात मला एक गोष्ट लक्षात येत होती, माझं मला जाणवत होती की आपल्याला हे आवडतंय, म्हणजे मराठीच्या कविता आपल्याला आवडत आहेत, मराठीतले शब्द आपल्याला आवडत आहेत. काही शब्द मला फार आवडायचे, का आवडतात त्याचं कारण नाही सांगता येत.
बरोबर.
म्हणजे आजही काही शब्द, म्हणजे एखाद्या कवितेमध्ये मधुर असा शब्द आला तर तो मला आवडायचा, तेव्हा तो उगीचच आवडायचा असं म्हणूयात. किंवा रसदार असे काही शब्द यायचे. दरवळ हा शब्द मला इतका आवडतो म्हणजे आजही. आता दरवळ म्हटल्यानंतर काही चित्र नजरेसमोर, प्राजक्ताचा दरवळ, सोनचाफ्याचा दरवळ, असे त्याला आता पूरक शब्द किंवा तो कशाच्या संदर्भात आहेत हे संदर्भ आठवतात, पण तेव्हा या शब्दांचं आकर्षण होतं. तिन्ही सांज माहिती नाही, पण हे शब्द आवडायचे. त्यामुळे या गोष्टीपर्यंत मला स्वतःला जाणीव झाली होती की आपल्याला शब्दांचं आकर्षण आहे, काहीतरी आवडतंय ह्यातलं. आणि त्या अभ्यासक्रमातल्या कविता आवडायच्या, हे आपल्याला आवडतंय असं आपल्याला काही लिहिता येईल का, असं एक हळूहळू अंधुक अंधुक का असेना पण एक चित्र तयार व्हायला लागलं होतं. पण म्हणजे काय ही सुस्पष्टता नव्हती.
अच्छा.
असं एक काहीसं चित्र त्यावेळी झालं होतं. आठवीत असताना मी प्रयत्न केला, एक छोटीशी कविता लिहिली. अर्थात ती कुठून तरी प्रभावाखालून, असं तेव्हाची जी काही रचना असते किंवा आपण जे काही लिहितो ते काही स्वतंत्र असतं असं म्हणता येणार नाही, ते धाडसाचं ठरेल. पण काही रेडिओवरती ऐकलेली गाणी किंवा कुठेतरी वाचनात आलेलं काहीतरी, ह्या सगळ्याचा काही परिणाम प्रभाव त्याच्यावरती होता. मग मी मैत्रिणींना म्हणाले की हां मी असं काहीतरी लिहिते, तर ते फारसं मैत्रिणींनी गांभीर्यानं घ्यावं असं त्यांचंही वय नव्हतं आणि आपण काहीतरी लिहावं किंवा आपल्याला काहीतरी सापडतंय हे सांगावं असं माझंही वय नव्हतं. त्यामुळे आठवीत असताना पहिली कविता लिहिली असं आता म्हणावं असं वाटतंय. काही मोडकं तोडकं लिहित राहिले, हळूहळू हळू सुरू होतं. पण मी असं ह्या पद्धतीनं काहीतरी लिहिते आणि ते कुणाला तरी दाखवावं असं खरंच कधी वाटलं नाही.
अच्छा.
कारण मुळात आपण लिहितोय ते कविता ह्या साहित्य प्रकाराखाली येतं आणि ते एखाद्या चांगल्या माणसाला दाखवावं, किमान शिक्षकांना दाखवावं असं सुद्धा कधी वाटलं नाही. मला असं वाटायचं की काय लिहिलंय असं म्हणतील आणि हसतील.
अच्छा.
मग ह्याला एक पर्याय मी स्वतःच स्वतः शोधला, तो काय तर मी निबंधात व्यक्त व्हायचे. भाषेच्या पेपरमध्ये निबंध, सारांश लिहा, कवितेचा भावार्थ लिहा, आशय लिहा, असे जे प्रश्न असतात जिथं तुम्हाला स्वतःला व्यक्त व्हायला वाव असतो किंवा तुमची स्वतःची शब्दसंपदा जिथं बाहेर येऊ शकते, इतरांना कळू शकते, असे प्रश्न लिहायचे, असं ते मला आठवत होतं.
बरोबर.
पण आपण लिहू शकतो असं कधी वाटलं, हा जो तुमचा प्रश्न आहे त्याचं उत्तर खरं तर हा विश्वास मला बाप कवितेनं दिला. पण मी असं म्हणते की बाप कविता माझी आहे, मी लिहिली, पण त्याला एक दुसरं वाक्य असं महत्त्वाचं सांगेन की बाप कविता लिहून झाली, ठरवून प्रयत्न करून आता मला काहीतरी लिहायचं आहे असं करून लिहिलेली ही कविता नाही. त्यामुळे मी फार प्रांजळपणे सगळ्यांना सांगते, बाप गेल्यानंतरचं दुःख म्हणजे माझे वडील गेले त्याच्यानंतरचं दुःख हे इतकं तीव्र होतं. तेव्हा मला जे काही वाटत होतं ते मला शब्दात मांडावं ही माझी मानसिक गरज होती आणि मला आता लिहायचं आहे म्हणून मी बसले असंही नाही, ते येत राहिलं कागदावरती आणि मग त्याच्यावरती काही संस्कार झाले आणि असं वाटायला लागलं की हां, मला हे म्हणायचं आहे. मला माझा बाप जसा दिसला, जसा तो होता, मला जसा जाणवला किंवा माझ्या वयानुसार तो जसा मला कळला तसा मी तो कुठेतरी मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मला व्यक्त व्हायचं होतं म्हणून लिहिला. पण ती कविता जेव्हा इतरांनी ऐकली, जेव्हा मी काही व्यासपीठांवरून सादर केली, तेव्हा ज्या प्रतिक्रिया आल्या त्या इतक्या सुंदर होत्या. लोकांच्या डोळ्यात पाणी येणं किंवा त्यांनी म्हणणं की आम्हाला आमचा बाप पाहिल्यासारखं वाटतंय. आणि कमी अधिक फरकानं जगातल्या सगळ्या आईवडिलांनी असेच कष्ट केलेले असतात, फक्त स्वरूप वेगळं असतं.
बरोबर.
त्यामुळे कुणाची तरी आई जाणं, कुणाचे तरी वडील जाणं हे दुःख सारखंच असतं, सगळ्यांची तीव्रता सारखीच असते.
हां.
तेव्हा मात्र मला असं वाटायला लागलं की आपण लिहिलंय ना ते लोकांना आवडतंय. आणि मी निरीक्षण केलं, थोडंसं स्वतः स्वतः बघितलं पडताळून, तेव्हा मला एक गोष्ट लक्षात आली की हे लोकांना का आवडलं, तर त्यात दुःख आहे म्हणून आवडलं का, तर नाही, हे सत्य आहे म्हणून आवडलं.
आवडलं.
म्हणजे जे तुम्हाला भिडतं, जे खरं आहे त्याला काही मेकअपची गरज नाही आहे.
अगदी.
ते जसं आहे, जसं तुम्ही मांडता आहात तसं ते लोकांना आवडतं. तुम्ही फार रंगरंगोटी करायला गेलात तर मग खरी कविता कुठंतरी हरवून बसते.
बरोबर.
असं हे नंतरच्या काळात वाटायला लागलं. त्यामुळे तुमचा प्रश्न जो आहे की कधी वाटलं, तर बाप कवितेनं हा विश्वास दिला. आणि बाप कविता लिहून झाल्यानंतर असं वाटलं की हा आपला मार्ग आहे आणि आपण इकडे यायला पाहिजे, थोडे प्रयत्न करायला पाहिजेत.
बरोबर.
त्यामुळे ती कविता लिहून झाली आणि ती दुःखाच्या तीव्रतेनं झाली, माझी मानसिक गरज म्हणून झाली, हे मी आता तटस्थपणे बघू शकते. तेव्हा ते सांगता येत नव्हतं.
येत नव्हतं.
त्यामुळे जेव्हा जेव्हा मला मुलाखतींमध्ये असा प्रश्न विचारला जातो की बाप कवितेची निर्मिती प्रक्रिया काय आहे, तर मी त्या सगळ्यांना असं सांगते की निर्मिती झाली ती माझ्याकडून, ती ठरवून लिहिली नाही कविता, ती एका दुःखाच्या तीव्रतेतनं निर्माण झालेली कविता आहे.
बरोबर. नाही, नाही.
ती लिहिल्यानंतर मला जो काही समाधानाचा श्वास टाकता आला आणि मला असं वाटलं की हां, मला हेच म्हणायचं होतं.
म्हणजे ती आतून स्फुरली आणि अलगद कागदावर उतरवली गेली.
आतून स्फुरली, उतरवली गेली. आणि मग मला कळलं की हां, त्या कवितेनं मला कवयित्री हा मान दिला म्हणूया, सन्मान दिला म्हणूया, किंवा लोकांच्या नजरेत एक उंची दिली त्या कवितेमुळे.
म्हणजे तुमच्या बाबांनी असतानाही आणि नसतानाही तुम्हाला एक उंचीवरती नेऊन ठेवण्याचं काम केलं.
हो, अगदी अगदी. आणि अर्पण पत्रिकेमध्ये कविता संग्रहाच्या मी नेमकं हेच म्हटलंय की ज्याने असतानाही मोठं केलं आणि नसतानाही मोठं केलं त्या माझ्या बापास. आणि त्यामुळे माझे वडील हा माझ्यासाठी एक माझ्या मनातला हळवा कोपरा आहे, होता, असेल.
पण हे जे मी म्हटले की असतानाही मोठं केलं आणि नसतानाही मोठं केलं, त्याचं कारण हे आहे की ह्या कवितेनं अनेक वडीलधारी माणसं आयुष्यात आली, अनेकांचे आशीर्वाद मिळाले, रसिकांचे आशीर्वाद मिळाले. खूप चांगली वेगवेगळ्या क्षेत्रातली दर्दी आणि जाणकार माणसं, त्या त्या विषयातली तज्ज्ञ माणसं कवितेमुळं, शब्दांमुळं जोडली गेली.
बरोबर. हं, हं.
त्यामुळे शब्दांचं महत्त्व कळलं.
बरोबर. आता लताताई, तुम्ही बाप कविता ही जी मनातून स्फुरली असं सांगितलं, यांनी तुम्हाला खरी ओळख मिळवून दिली आणि जगासमोर तुम्ही आलात थोडक्यात.
हो. हां. हां.
त्याच्या आधी तुम्ही निबंधाच्या माध्यमातून किंवा रसग्रहणाच्या माध्यमातून व्यक्त होत होतात, म्हणजे थोडीफार चुणूक तुमची तुम्हाला दिसत होती आणि ती शिक्षकांच्यापर्यंत पोहोचत होती.
हो.
तर बालपण, शिक्षण हे सगळं तुमचं तर अगदी व्यवस्थित गेलं. तुमचं शिक्षण जे आहे ते MA आहे मराठीमधून.
हां.
त्याच्यानंतर तुम्ही नेटसेट पास झालेले आहात.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही B.Ed पण केलेलं आहे. आणि हा जो सगळा शिक्षणाचा तुमचा प्रवास आहे, या प्रवासाबद्दल आपल्या मैत्रिणींना थोडंसं सांगा ना, की तो कसा होता?
हां. सुरुवातीच्या काळातला जो काही शिक्षणासाठी केलेला प्रयत्न आहे, तर ते तसं सगळं एकूण खडतर होतं. जोपर्यंत तुम्हाला तुमचा रस्ता सापडत नाही तोपर्यंत, विशेषतः वडील गेल्यानंतरचा काळ हा, ज्या काळात माझ्या आईने प्रचंड कष्ट केले, तो काळ खडतर होता, खरंच खडतर होता.
हं.
त्यामुळे आता आपला शिक्षणाचा मार्ग बंद होतो की काय अशी परिस्थिती कित्येकदा निर्माण झाली होती.
हं.
पण ह्या काळात माझ्या पाठीशी खूप चांगले लोक उभे राहिले आणि शिक्षक मला खूप चांगले मिळाले.
अच्छा.
त्या त्या शिक्षकांनी त्या त्या काळात मला कळत नकळतपणे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपात खूप चांगलं सहकार्य केलं.
हं.
आणि त्यामुळे आपल्यावर प्रेम करणारी जर एवढी माणसं असतील तर आपण आपला आत्मविश्वास ढळू न देता शिकलं पाहिजे, ही एक खूप चांगली गोष्ट सतत मनात येत राहिली.
हं.
एक बांधिलकी होती किंवा एक जाणीव होती की आपल्याला शिकलं पाहिजे, आपण शिकत राहूयात, सुरू ठेवूयात आपला हा प्रवास.
हं.
आणि मग ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं समाजातली कुठली तरी एखादी चांगली व्यक्ती, आपले चांगले शिक्षक आपल्याकडून काही अपेक्षा ठेवतायत आणि ती रास्त अपेक्षा आहे ह्याची एक जाणीव होती.
हं. हं, हं, हं.
आणि त्यामुळे अभ्यासावरती कधी काही परिणाम होऊ दिला नाही.
हं.
कित्येकदा अशी परिस्थिती निर्माण झाली की आपला वेळ हा असा जातोय, म्हणजे आपण खूप चांगलं काहीतरी केलं पाहिजे असं वाटत होतं, पण ते क्षणभरापुरतं असायचं आणि मग पुन्हा मी करत राहिले.
अच्छा.
त्यामुळे तो एक आनंद होता.
हं, हं, हं.
मैत्रिणीनो, श्रोते हो, लेखिका कवयित्री लता ऐवळे यांच्या प्रेरणा साठे यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पहिला भाग आत्ता आपण ऐकलात. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण त्यांचं बालपण, त्यांचं शिक्षण आणि एकूणच त्यांच्या कवी मनाला जागृत करणारा असा एक काळ याविषयी थोडक्यात जाणून घेतलं. लताताईंच्याकडून आपण साहित्य प्रवासाबद्दल तर जाणून घेणार आहोतच, पण आपल्या कार्यक्रमाची आजची मात्र वेळ संपत आली. पुन्हा भेटूयाच लताताईंच्या सोबत पुढच्या भागामध्ये वनिता मंडळ या कार्यक्रमामध्ये. मैत्रिणीनो, श्रोते हो, आपल्या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली. Akashvani Sangli केंद्राची निर्मिती असणाऱ्या वनिता मंडळ या कार्यक्रमाच्या राज्यस्तरीय प्रसारणामधून या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर दीपक ठमके यांना आणि मला प्रेरणा साठेला आता निरोप द्या. नमस्कार.